सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शनिवार आणि आज अजून एक मंगलमय असा दिवस आहे. तर नेहमीच आपले मंगलमय दिवसच असतात, फक्त मान्यवर असतं. श्री नृसिंह सरस्वती स्वामींची जयंती आहे. तर आजच्या या दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना मंगलमय अशा शुभेच्छा. तर शनिवार म्हटलं की थोडीफार झाडलोट आणि साफसफाई असं माझा दिनक्रम असतं, त्यापासूनच खरं तर सुरुवात होते. वरचेवर आपण घरामध्ये अशी साफसफाई वगैरे केली तर कसं एकदम सगळं काम डोक्यावर पडत नाही आणि हेच माझं मानणं असतं. तर त्याच्यामुळे मी आज साफसफाईसुद्धा करून घेते आहे आणि नंतर फरशीसुद्धा पुसून घेणार आहे. असं सगळं साफसफाई अभियान <laughs> राबवल्यानंतर मी छान अशी पूजा करणार आहे. तर आज आहे नृसिंह सरस्वती स्वामींचा जन्मदिवस. तर आज मी आपल्या Swami महाराजांचा अभिषेक करत आहे. तर छान असा पंचामृताने अभिषेक करत आहे आणि एवढं प्रसन्न वाटत होतं अभिषेक करताना. Swami महाराजच सगळं काही करून घेतात आपल्याकडून, तेवढी शक्ती देतात ते आपल्याला. आणि खरं तर मनामध्ये बरीच अशी दुःख असतील, वेदना असतील, तरीसुद्धा ते आपल्याला बरीच ताकद देत असतात. ते सगळं असताना देखील आपण पूजा करतो, आपण Swami महाराजांची सेवा करतो, तर त्याचं कुठे ना कुठे पुण्य आपल्याला मिळतंच, कारण सगळं काही Swami महाराज बघत असतात. तर अभिषेक करत असताना आपल्या Swami महाराजांचा आपण एका बाजूला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा किंवा आपण पुरुषसूक्त देखील म्हणू शकतो. आपल्याला येत नसतील तर आपण टीव्हीवर लावू शकतो किंवा आपल्या मोबाईलवर लावू शकतो. तर आता छान असं स्वामींची आंघोळ झालेली आहे मस्त अशी, आणि आता स्वामींना मी त्यांचा आवडतं असं अत्तर लावत आहे आणि त्याचा सुगंध सगळ्या घरभर अगदी दरवळत राहतो. आता मी अष्टगंध लावत आहे आणि आज अगदी पहिल्याच याच्यामध्ये प्रयत्नामध्ये अष्टगंध छान असं लावून झालं स्वामींना. आता मी छान असं तयार करत आहे स्वामींना. शाल अशी घातली आहे छान अशी ऑरेंज कलरची, नंतर माळ घातली. माळ रोज जी असते ती मी आज बदललेली आहे आणि आज दुसरी माळ घातली, मुकुट घातलेला आहे.
आणि आज छान असं ऑरेंज कलरचं कॉम्बिनेशन झालेलं आहे स्वामींना. आणि आता धूप दीप नैवेद्य दाखवून मी पूजा संपन्न केलेली आहे. तर आज नृसिंह सरस्वती स्वामींची जयंती, त्यानिमित्ताने मी आज आपल्या गुरुचरित्र ग्रंथाची सुद्धा पूजा केलेली आहे. ते जिथे मी ठेवलेलं कपाटातून तिथून काढलं आणि पिवळ्या वस्त्रावरच ते ठेवलेलं आहे. त्यातील अध्याय मी जो 53वा आहे तो आणि अवतरणिका वाचणार आहे, कारण अवतरणिकेमध्ये 1 ते 52 अध्यायाचं जे सार असतं ते संपूर्ण दिलेलं असतं अगदी सारांश रूपामध्ये, त्याच्यामुळे ते आपण वाचायचं. आणि ते जमत नसेल तर मग आपण दुसरी सेवासुद्धा करू शकतो जी आपण Swami महाराजांची नियमितपणे करतो. आजच्या दिवसाची सकाळची पूजा तर झालेली आहे. आज आपण सकाळी आणि संध्याकाळीसुद्धा धूप दीप नैवेद्य दाखवून पूजा अर्चना करायची. तर आज मी संध्याकाळी बेसनाचे लाडू बनवले आणि घेवड्याची भाजीसुद्धा बनवली होती. तर त्याचा नैवेद्य मी आज आपल्या Swami महाराजांना दाखवणार आहे. आणि जिथे ग्रंथ ठेवला आहे गुरुचरित्र, तर तिथेसुद्धा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि आता संध्याकाळची पूजा चाललेली आहे. तर धूप दीप नैवेद्य दाखवून आरत्या म्हणून नेहमीचा आपल्या नित्यसेवा करून Swami समर्थांची पूजा करून सगळं काही केलेलं आहे. पूजा म्हणजे काय असते तर अगदी तासन तास बसून आपण देवाचं करत राहिलो किंवा पूजा अर्चना करत राहिलो, जप ध्यान करत राहिलो तर आणि मन कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी भरकटत असेल तर तिला पूजा म्हणत नाही. खरं तर 10 मिनटं मनापासून बसलं आपण पूजेसाठी किंवा ध्यान जप करण्यासाठी तर तो देखील जो मनातील आवाज असतो ना, आपली आर्त साध असते, ती आपल्या Swami महाराजांपर्यंत नक्कीच पोहोचते, आपल्या ईश्वरापर्यंत पोहोचते. तर आता मी नैवेद्य दाखवलेला आहे आणि अशी ही छान पूजा. तर तुम्हालासुद्धा धूप वगैरे दाखवत आहे मी, तर पाया पडून नक्कीच घ्या. आमच्या फरशीमध्ये Swami महाराजांची जी फ्रेमची प्रतिकृती आहे दत्त महाराजांची, ती स्पष्ट अशी दिसते, त्याच्यामुळे खूपच बरं वाटतं ते बघायला. आणि खूपच असा मंगलमय दिवस असा हा आजचा साजरा झालेला आहे आणि मनाचं समाधान देखील झालेलं आहे.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.